पाच मधून तीन गेले, किती राहिले? दोन राहिले, बरोबर. आठ मधून चार गेले, किती राहिले? चार मधून सात गेले, किती राहिले? नाही जाणार, वजा करूया. सात मधून चार गेले, किती राहिले बघूया. सात मधून चार गेले, तीन राहिले, मारतो, बरोबर. आणि मी काय देतो इथे, हे उत्तर आलं. सरांनी कसं काय काढलं हे? वरी वेगळा अंक लिहिता. आपण बघा वजाबाकी शिकणार आहे. आता तुम्ही म्हणसाल वजाबाकी, आता वजाबाकी शिकायची, आम्हाला तर ते पहिल्यापासून येते. हो बरोबर आहे, तुम्हाला पहिल्यापासून येते, पण मी आज एक तुम्हाला आगळी वेगळी वेगळी पद्धत वजाबाकीची शिकवणार आहे. माझ्याकडे खूप साऱ्या पद्धती आहेत, वजाबाकीची आहे, बेरीजची आहे, गुणाकाराची आहे, भागाकाराची आहे, सगळ्या पद्धती मी तुम्हाला शिकवणार आहे. पण आज तुम्हाला मी वजाबाकी शिकवणार आहे. खरंच खरंच विश्वास बसत नाही ना, पण खरंच मी तुम्हाला आज वजाबाकी शिकवणार आहे आणि एक ती एक वेगळी पद्धतीने शिकवणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो बेल आयकन आहे त्या बेल बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा वेगवेगळ्या ट्रिकचे जे व्हिडिओ आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील. तर चला मित्रांनो बघूया वजाबाकी कशी आहे नेमकी पद्धत ते. तर तर बघा आपण मित्रांनो माहिती आहे आपल्याला नेहमीची पद्धत कशी आहे, आपण कसं गणित सोडवतो वजाबाकीचं. तर काय करतो आपण, तीन मधून सहा जात नाहीत, बरोबर बरोबर ना. तीन मधून आपण काय सहा जात नाही म्हणून काय करतो, हा तीन वर लिहितो आणि बाजूवाल्याकडून हातचा घेतो, म्हणजे ह्या चार दशकाकडून हातचा घेतो. मग काय झालं, इथं तीन दशक राहिले आणि इकडे एक दशक दिल्यामुळे इथं किती झाले, तेरा झाले. मग तेरा मधून आपण काय करतो, सहा वजा करतो. मग तेरा मधून सहा वजा केल्यावर किती राहतात, सात राहतात. मग इथं सात लिहितो. मग इथं तीन मधून दोन गेला, एक राहिला. असं आपण काय करतो, ह्याचं उत्तर काढतो, बरोबर ना. आता हे दुसरं गणित आहे. आता हे दुसरं गणित बघा मित्रांनो मी कसं सोडवतो. मी काय करतो, आपण नेहमीची जी पद्धत आहे त्याच्या विरुद्ध जातो. काय करतो, मी इकडून सोडवतो. आता तुम्ही म्हणताल कसं इकडून सोडवल्यावर उत्तर कसं येईल, बघूया येतं का नाही ते. तर तीनातून एक गेला, किती राहिले, दोन राहिले, बरोबर. आता दोनातून सात जात नाही, बरोबर. मग आपण काय करूया, दोनातून सात जात नाही म्हणून सातातून दोन घालूया, बघूया तरी. मग सातातून दोन गेले, किती राहिले, पाच राहिले. बघा इथं उत्तर आपलं संपलेलं नाही अजून, खाली पंचवीस उत्तर येत नाही अजून. मग मी खाली काय लिहितो बघा, खाली मी काय लिहिलं, पंधरा लिहिलं. आता मी पंधरा इथं कसं काय लिहिलं, पंधरा उत्तर मी कसं काय लिहिलं. ठीक आहे, पुढच्या गणिताकडे बघूया. तुम्हाला समजलं असेल तर बघा सरांनी इथं पंधरा कसं काय लिहिलं. पुढच्या गणिताकडे जाऊया, बघूया तुम्हाला समजतं का. पाच मधून तीन गेले, किती राहिले, दोन राहिले, बरोबर. आठ मधून चार गेले, किती राहिले, चार राहिले. चार मधून सात गेले, किती राहिले, नाही जाणार. मग काय करूया, खालून वरचे वजा करूया. सात मधून चार गेले, किती राहिले बघूया. सात मधून चार गेले, तीन राहिले. मग मी ते एक रेष मारतो, बरोबर. आणि मी काय लिहितो इथे, हे उत्तर आलं याचं. अरे सरांनी कसं काय काढलं हे? वरी वेगळा अंक लिहितात, खाली वेगळी संख्या लिहितात. इथं पण तुम्हाला समजलं का नाही बघा, काय केलं असेल सरांनी इथे. चला तुम्हाला इथं नसेल समजलं तर तिकडे जाऊया, तिथं समजतं का बघूया तुम्हाला. नऊ मधून चार गेले, पाच राहिले. तीन मधून सहा गेले, नाही जाणार. सहा मधून तीन वजा करूया, तीन राहिले. मग सात मधून तीन जातात, मग सात मधून तीन गेले, चार राहिले. मग मी इथे एक रेष लिहिली. काय केली मी इथे एक रेष लिहिली आणि मी आता इथं खाली काय करतो, उत्तर देतो, बरोबर. बघा मी खाली किती लिहितो, हे उत्तर येतं याचं. अरे काय जादू तर नाही सरांकडे, काय केलं सरांनी इथं, असं का उत्तर लिहिलंय? तर जरा बघूया आपण. आता अजून काही उदाहरणं देतो मी तुम्हाला आणि त्याच्यामध्ये सांगतो की मी नेमकं काय केलंय ते. चला मित्रांनो बघूया आपण. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलेली गणितं कशी काढली, मी उत्तरं कशी काढली, तर ती मी तुम्हाला ट्रिक सांगतो. हम्म? मी काय करायचं बघा, चार मधून दोन गेले, किती राहिले? दोन राहिले. तीन मधून सहा गेले, किती राहिले? नाही जात, म्हणून मी काय केलं, सहा मधून तीन घालवले, किती राहिले? तीन. मी तर तीन लिहिले बरोबर, पण त्याच्यापाशी एक मी चिन्ह केलं, कारण काय केलं आपण उलटा वजाबाकी केली, बरोबर, म्हणून मी इथे एक वजा चिन्ह दिलंय. मग मी काय केलं, इथे एक रेष मारली होती, बरोबर. आता मी काय करणार, ह्यातून हे घालवणार, म्हणजे हे किती आहेत, दोन आहे, पण ह्याला आपण दोन दशक म्हणायचं. काय म्हणायचं, दोन दशक. म्हणजे किती झाले, वीस झाले. काय म्हणायचं याला कधी पण लक्षात ठेवा, बाजूचा ह्याच्या बाजूचा इकडचा जो अंक आहे त्याला काय म्हणायचं, वीस म्हणायचं. मग वीस मधून तीन गेले, किती राहिले, सतरा. आलं, झालं उत्तर. मी असंच काढलं होतं. चला अजून एक गणित दाखवतो तुम्हाला. चला तीन मधून एक गेला, दोन राहिले. दोन मधून सात नाही जाणार, मग सात मधून दोन गेले, किती राहिले, पाच. पण मी ते एक चिन्ह दिलं, बरोबर. आता मी काय करणार, ह्याच्यातून हे वजा करणार, म्हणजे इथं किती आहेत, वीस आहे, बरोबर. त्यातून मी पाच वजा करणार, वीस मधून पाच गेले, राहिले पंधरा. झालं उत्तर. ओके. चला आता दोन अंकी तुम्हाला मी म्हणजे सोप्याकडून आपण जरा तीन अंकीकडे जाऊया, नंतर आपण चार अंकी पण बघूया आणि पाच अंकी पण बघूया. चला तीन अंकी बघूया. पाच मधून तीन गेले, राहिले दोन. आठ मधून चार गेले, राहिले चार. चार मधून सात नाही म्हणून खालून वर, सात मधून चार गेले, राहिले तीन, पण मी ते एक चिन्ह केलं, बरोबर. मग मी ते एक रेष मार, काय केले, रेष मार. आता बघा ह्याच्या बाजूचा अंक कोण आहे, चार, म्हणजे हे चार नाही चाळीस म्हणायचं याला. किती म्हणायचं, चाळीस. चाळीस मधून तीन गेले, किती राहिले, सदोतीस. झालं उत्तर.
मला हातचे घ्यायची गरज पडली का बघा, घ्यायची गरज पडली नाही, पडली नाही ना, नाही मी हातचे घेतलेच नाही. चला इथं बघूया, नऊ मधून पाच चार गेले, पाच राहिले, तीनातून सहा नाही तर सहातून तीन गेले, तीन राहिले, पण मी इथे एक चिन्ह केलं, बरोबर. सात मधून तीन गेले, चार राहिले. आता मी इथे एक रेष मारली, बरोबर. आता बघा हे पाच नाही म्हणायचं, याला पन्नास म्हणायचं. काय म्हणायचं? पन्नास. पन्नास मधून तीन गेले, किती राहिले? सत्तेचाळीस. किती राहिले? सत्तेचाळीस. आणि इथं चार ला हा चार झालं उत्तर. बघा आवडलं काय हे गणित तुम्हाला वजाबाकीचं? आणि ही गणित तुम्हाला अं, अशीच नाही येणार, सुरुवातीला तुम्हाला जरासं वेगळं वाटेल किंवा जरासं अं, चुकेल पण एखादा गणित तुमचं, पण हे सरावानं अशी उदाहरणं खूप लवकर सुटणार तुमची, तुम्हाला सुद्धा आनंद वाटेल ही वजाबाकीची गणित सोडवताना. नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही गणित कशी वाटली होती. आता दुसरी आपण काय करूया, तुम्हाला वाटत असेल ही लहान लहान गणित आहेत म्हणून होत असतं, आपण मोठी गणित घेऊया, चार अंकी गणित घेऊया. ठीक आहे, चला अजून आपण काही चार अंकी गणित बघूया, कशी सुटतात आपल्याला, सोपी जातात का कशी बघूया पद्धतीने. आठातून पाच गेले तीन, पाचातून चार गेला एक, सातातून तीन गेले चार, तीनातून पाच नाही तर पाचातून तीन गेले राहिले दोन. आता काय करायचं बघा, तीन एक, आता इथं चार नाही म्हणायचं, काय म्हणायचं याला चाळीस म्हणायचं. चाळीस मधून दोन गेले किती राहिले अडतीस, झालं उत्तर. हातच्या घ्यायची गरज पडली का बघा कुठे, नाही. चला इथं की बघूया, नवातून तीन गेले राहिले सहा, सातातून पाच गेले किती राहिले दोन राहिले, शून्यातून चार नाही मग चारातून शून्य गेले चारच राहिले, पण इथं वजा चिन्ह, चारातून दोन गेले दोन राहिले. चला आता इथं वजा चिन्ह आहे सहा, आता इथं दोन नाही म्हणायचं, काय म्हणायचं इथं वीस म्हणायचं, वीसातून चार गेले किती राहिले सोळा, हे दोन, झालं उत्तर. चला इथे बघा, सहातून चार गेले दोन राहिले, सातातून तीन गेले चार राहिले, एकातून शून्य गेला एकच राहिले, चारातून सात गेले जात नाही, मग सातातून ती चार गेले तीन, वजा चिन्ह द्यायचं इथे. चला दोन चार, आता इथे एक नाही म्हणायचं, काय म्हणायचं दहा, दहातून तीन गेले किती राहिले सात, पण ज्यावेळेस एक अंकी संख्या येते वजा केल्यानंतर त्यावेळेस काय करायचं शून्य सात लिहायचं, झालं उत्तर. बघा सोपं गेलं का नाही, आले का नाही उत्तर चेक करा तुम्ही, उत्तर बरोबर आले का नाही काय करा तुम्ही चेक करा. चला आपण काय करूया, अजून तुम्हाला चार अंकी देतो मी, पण आता तुम्हाला इथे एक एकच मायनस चिन्ह होतं ना, आता मी तुम्हाला दोन मायनस चिन्ह असणारी गणित देतो, बघूया ती कशी येतात ते. चला थोडं आता काय केलं आपण, चार अंकी सगळे उदाहरण घेतले बरोबर, चार अंकी सुद्धा आपण सोडून बघूया या पद्धतीने सुटतात की कसं होतात ते, सुटणार. सहातून पाच गेले किती राहिले एक राहिला, सातातून तीन गेले किती राहिले चार राहिले, तीनातून सात जात नाही म्हणून सातातून तीन गेले किती राहिले चार, मी ते चिन्ह केलं. दोनातून चार जात नाही म्हणून चारातून काय केले दोन घालवले, इथे इथे आले दोन. आता बघा मगाशी आपलं एक एकच येत होतं वरती बरोबर वजाचं चिन्ह, आता काय झालं आपल्या इथे दोन दोन आले, काय केले दोन दोन आले, म्हणजे आपल्याला इथे काय करायच्या दोन क्रिया करायच्या, काय करायच्या दोन क्रिया करायच्या.
मग आता मी काय केलं, एक लिहिला इथं, बरोबर. आता इथं चार नाही म्हणायचं, काय म्हणायचं चाळीस, काय म्हणायचं चाळीस. चाळीस मधून चार गेले, चाळीस मधून चार गेले, किती राहिले छत्तीस राहिले. आणि हे वजाचे दोन तसेच, बरोबर. हे आलं लक्षात तुमच्या. आता बघा इथं काय करायचं आहे, आता हे एक हे तीन, आता इथं सहा नाही म्हणायचं, साठ म्हणायचं. काय म्हणायचं साठ. साठ मधून हे दोन गेले, किती राहिले अठ्ठावन्न राहिले. झालं तुमचं उत्तर. हे तुमचं काय असणार उत्तर आहे. आता दुसरं गणित बघूया. चला नवातून तीन गेले, किती राहिले तीन. दोनातून चार नाही, चारातून दोन गेले, किती राहिले दोन. सातातून सात गेले शून्य, चारातून तीन गेले एक. आता काय करूया, हे सोडूया पहिल्यांदा, बरोबर. आता याला तीस म्हणायचं, तीस मधून दोन गेले किती राहिले अठ्ठावीस, शून्य एक इथं. आता हे परत सोडूया आपण, बरोबर. आता बघा इथं शून्य आहे म्हणजे ह्याच्या बाजूचा अंक घ्यावा लागेल, किती आहे आठ, म्हणजे हे आता आठशे म्हणावं लागेल, ऐंशी म्हणून नाही चालणार कारण इकडे आलाय तो, म्हणजे आठशे. आठशे मधून एक गेला किती राहिले सातशे नव्याण्णव, दोन हजार सातशे नव्याण्णव झालं उत्तरच झालं. चला इकडे या, आता बघूया तिसऱ्या गणितात. नवातून सात गेले किती राहिले दोन, पाचातून जात नाही, मग आठातून पाच गेले राहिले तीन. आता शून्यातून तीन नाही म्हणून तीनातून शून्य गेले राहिले तीन. आता बघा इथं वजा चिन्ह घ्यायचं, चारातून दोन गेले राहिले दोन. चला आता पहिल्यांदा हे सोडूया. दोनातून आता इथं दोन नाही म्हणायचं, वीस म्हणायचं, वीसातून तीन गेले किती राहिले सतरा, बाकी तिथं. आता इथं सातातून घालूया, सातातून तीन म्हणजे सत्तर मधून तीन गेले किती राहिले सदुसष्ट. झालं उत्तर. हे तुमचं काय येणार उत्तर येणार. चला इकडे बघूया. आठातून पाच गेले तीन, सातातून सहा गेले एक, तीनातून नाही म्हणून इकडं काय करायचं चारातून एक तीन गेले एक राहिला, आणि इथं दोनातून सात नाही म्हणून सातातून दोन गेले किती राहिले पाच. ओके, चला आता काय करूया आपण, इथं दहा म्हणायचं, इथं किती आहे एक आहे, एकला तर किती म्हणायचं दहा, हे तीन. आता दहा बरोबर आहे, किती येणार नऊ येणार, पण ज्यावेळेस एक अंकी संख्या येते त्यावेळेस तिथं काय लिहायचं शून्य नऊ लिहायचं, काय येणार शून्य नऊ, आणि हे मायनस पाचला पाच. आता बघा आता इथं किती म्हणायचं नव्वद म्हणायचं, नव्वद मधून पाच गेले पंच्याऐंशी, झालं उत्तर. चार अंकी सुद्धा तुमची उत्तरं संपली. हे सरावाने येणार तुम्हाला आणि पटशीर येणार, हे फास्ट येणार तुम्हाला. आता तुम्हाला वाटतंय वेळ गेला वगैरे म्हणून मी सांगतोय तसं, पण हे सरावाने तुम्हाला खूप लवकर जाणार तिकडे. आता मी तुम्हाला काय केलं, इथं पाच अंकी दिलेत, किती दिले पाच अंकी, पाच अंकी संख्या दिलेल्या आहेत आणि पाच अंकी संख्यामधून वजाबाकी करूया. आता बघूया सुटतात का आपल्याला. चारातून तीन गेला एक राहिला, सातातून दोन गेला किती राहिले पाच राहिले, पाचात आता शून्यातून पाच नाही मग पाचातून शून्य किती राहिले पाच, पण इथे एक मी चिन्ह केलं. चारातून चार गेले शून्य, तीनातून एक गेला राहिले दोन. आता बघा इथे एक, इथं पाच नाही म्हणायचं पन्नास म्हणायचं, पन्नास म्हणून पाच गेले पंचेचाळीस, शून्य दोन, झालं उत्तर. पाच अंकीचं सुद्धा उत्तर झालं. चला इथं बघूया, नवातून पाच गेले चार राहिले, सहा पाचातून सहा म्हणून सहातून पाच वजा केले एक राहिला, शून्यातून दोन नाही जात, बरोबर. म्हणून काय केलं, दोनातून शून्य गेले, किती राहिले? दोन राहिले. चारातून दोन गेले दोन, तीनातून तीन गेला शून्य. चला आता इथे बघूया, ह्याला चार नाही म्हणायचं, किती म्हणायचं? चाळीस म्हणायचं. चाळीस मधून एक गेला, किती राहिलं? एकोणचाळीस. हे दोनला दोन, हे दोन आणि हे शून्य. चला आता इथं तीन, आता इथं नऊ नाही म्हणायचं, नव्वद म्हणायचं. नव्वद मधून दोन गेले, किती राहिले? अठ्ठ्याऐंशी. हे दोन आणि हे शून्य. झालं उत्तर, उत्तर झालं. चला इथे बघूया आता, नऊ मधून सहा गेले, किती राहिले? तीन राहिले. सातामधून सहा गेले, एक राहिला. तीनातून पाच नाही, पाचातून तीन गेले, किती राहिले? दोन. पण इथे मी चिन्ह केलं. चारातून तीन गेले, एक राहिला. पाचातून सात नाही, म्हणून सातातून पाच गेले, किती राहिले? दोन राहिले. चला आता इथं तीन, आता इथं एक नाही म्हणायचं, दहा म्हणायचं. दहातून दोन गेले, किती राहिले? आठ राहिले. पण मी मला सांगितलं तुम्हाला की एक अंकी संख्या आली की शून्य आठ लिहायचं, म्हणून इथं काय लिहिणार मी? शून्य आठ एक आणि हे दोन. चला आता इथं तीन शून्य आठ. आता इथे एकातून मला एक नाही म्हणायचं, दहा म्हणायचं. दहातून दोन गेले, परत शून्य आठ येणार. आणि हे झालं तुमचं उत्तर, हे झालं तुमचं फायनल उत्तर. बघा आवडली का नाही पद्धत तुम्हाला, आणि आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुढच्या वेळेस बेरीजवर अशाच प्रकारची ट्रिक तुम्हाला मी सांगतो.